रोज सगळ्यांना पडलेला एकच प्रश्न, तो म्हणजे आज नाश्त्याला काय बनवायचं आणि मुलांच्या टिफिनला सुद्धा काय द्यायचं. या सर्व वस्तू आपल्याला टेस्टी तर हव्याच असतात, त्याच्याबरोबरच त्या हेल्दी आणि झटपट होणाऱ्या सुद्धा हव्या असतात. त्याच्यासाठीच आज आपण इथे रव्याचा झटपट आणि हेल्दी होणारा नाश्ता बघणार आहोत. तर चला झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्या आधी तुम्हाला जर रव्याच्या आणखीन वेगवेगळ्या वस्तू बघायच्या असतील तर त्याचा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. वरती आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर चला इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. खूप जाड रवा घ्यायचा नाही, खूप जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एकदम आंबट असं दही अर्धा कप टाकलेलं आहे, अर्धा कप पाणी टाकलं आणि असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. खूप पातळ करायचं नाही, या पद्धतीने बॅटर बनवून 2 मिनिटं त्याला झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी याच्यामध्ये आपल्याला आवडत्या भाज्या घालायच्या. मी पाव कप गाजर, 1 कांदा आणि 1 हिरवी मिरची, 1 मीडियम साईजचा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घातली. हिंग घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि अर्धा चमचा याच्यामध्ये इनो घातलेला आहे. तुम्ही सोडासुद्धा घालू शकता. इनोवरती 1 चमचा पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आता इनो घातल्या घातल्या अजिबात आपल्याला इथे टाईम वेस्ट करायचा नाही. तवा मी गरम करायला ठेवलेला होता. तव्यावरती तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली. फोडणी जशी करतो त्या पद्धतीने मोहरी तडतडली की त्याच्यावरती 2 पळी आपण बनवलेलं बॅटर टाकायचं आणि बॅटरला स्प्रेड करायचं नाही, ॲटोमॅटिक बॅटर स्प्रेड होतं. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि या पद्धतीने बघा मीडियम फ्लेमवरती एक साईड याची भाजून घ्यायची आहे. खालची बाजू मोकळी झाली की वरच्या साईडला तेल टाकायचं आणि उचलून ही आंबोळी किंवा हा डोसा साईडला टाकायचा. आता हा तवा मोठा असल्यामुळे एकाच वेळेस याच्यावरती 4-5 आंबोळ्या आपण बनवू शकतो. छोटा तवा असेल तर एक एक बनवली तरी चालेल. पुन्हा मी 1 चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरी लाल करून घेतली आणि बघा पुन्हा त्याच्यामध्ये 2 पळी बॅटर टाकून मिनिटभर त्याला सुद्धा वाफ काढून घेतली. आता साईडला जी आपण टाकलेली होती तिला सुद्धा तेल लावून घेतलं. आता मध्ये जी आपण आंबोळी बनवलेली आहे तिच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. कडा मोकळ्या झाल्या की वरच्या साईडला तेल टाकायचं. वरच्या साईडला तेल टाकल्यामुळे तव्याला ही आंबोळी चिटकत नाही. तुम्हाला मोहरीची फोडणी नसेल द्यायची तर स्किप केली तरी चालेल. फक्त आपण ज्यावेळेस बॅटरमध्ये सोडा किंवा इनो घालतो त्याच्या आधी तवा गरम करून घ्यायचा, म्हणजे इनो घातल्या घातल्या बॅटर आपण तव्यावरती घालू शकतो. तर बघा इथे मी मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडला या आंबोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकता आणि आणखीन हेल्दी नाश्ता बनवू शकता. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, कारण की आपण भाज्या घातलेल्या आहेत आणि भाज्या शिजायला हव्यात, म्हणून या पद्धतीने झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाज्यासुद्धा शिजतील आणि नाश्तासुद्धा एकदम क्रिस्पी करारा असा होणार आहे. बनवताना खूप पातळ बनवायचं नाही, कारण की थोडेसे फ्लफी आणि जाडच या आंबोळ्या किंवा याला तुम्ही हांडो सुद्धा म्हणू शकता, एकदम टेस्टी लागतात. तर बघा, गुजराती हांडो जर कुणी बघितली किंवा खाल्ली असेल त्यासुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये या पद्धतीच्याच असतात. तर बघा, मी इथे आणखीन भरपूर अशा हांडो किंवा आंबोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती खरपूस किंवा क्रिस्पी भाजायचं हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं. काही जणांना खूप खरपूस भाजलेल्या आवडतात तर काही जणांना खूप भाजलेल्या आवडत नाहीत. एक वाटी रव्यामध्ये इथे 6 आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि कलर बघा आणि होता सुद्धा खूप झटपट, खूप टेस्टी हा नाश्ता बनतो. एकदा नक्की बनवून बघा. रव्याला आपल्याला जास्त वेळ भिजवायचं सुद्धा नसतं, त्याच्यामुळे एकदम झटपट टेस्टी आणि हेल्दी असा हा नाश्ता आहे. आतपर्यंत बघा एकदम फ्लफी अशी आपली इथे रव्याची पोळी किंवा नाश्ता झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकून याची टेस्ट वाढवू शकता, याच्याबरोबर वेगवेगळ्या चटण्यासुद्धा बनवू शकता. तर इथे मी खोबऱ्याची लाल चटणी बनवलेली आहे. तुम्ही रेग्युलर खोबऱ्याची हिरवी चटणी बनवू शकता, सॉस किंवा शेजवान चटणी बरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता किंवा असा सुद्धा हा नाश्ता खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.